मतदान या मतदारसंघातल्या जनतेने दिलं ते not reachable झाले आणि ज्यांना पाच हजार मतदान मिळालं ते आता दण थोपटून पळायला लागलेले. हरकत नाही, आपण त्यांचंही सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करू, त्यांचं स्वागत करू. पण मी जे काय ऐकलं, इलेक्शन नंतर आमच्या वैशुताई पुण्याला शिफ्ट झाल्या, इलेक्शन नंतर आमचे अमोलभाऊ नाशिकला शिफ्ट झाले. मी प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण सगळीकडे चर्चा चालू अशी सूत्रांची माहिती. ही मला माहित नाही, पण सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे की एक जण पुण्याला आणि एक जण नाशिकला शिफ्ट झाले. अर्थात बांधवांनो, या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाने जी काही परिस्थिती आपल्या या मतदारसंघामध्ये निर्माण केली, ती अशी परिस्थिती निर्माण केली की अनेक प्रकारचे इतिहास या मतदार